नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. एस एम एस बघा, लाईव्ह जानेवारीचे पैसे आलेले आहेत. ज्या महिलांना जानेवारीचे पैसे आले, सातवा हप्ता आला, अशा महिलांनी मला स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत. ते तुम्हाला मी स्क्रीनशॉट व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर तुम्ही जर मोठा व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला सर्व एस एम एस कळतील की ज्या महिलांना चोवीस तारखेपासून पैसे येत आहेत, कुठल्या जिल्ह्यातील त्या महिला आहेत, त्यांचे ते मी तुम्हाला डायरेक्ट एस एम एस दाखवलेले आहेत स्क्रीनशॉट घेऊन त्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मोठा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सर्व डिटेल्स कळेल. आणि तुम्हाला जानेवारीचा सातवा हप्ता आला का तेही मला कमेंट करा आणि या आधीचे सर्व हप्ते तुम्हाला मिळाले का तेही कमेंट करा. कारण की तुम्हाला म्हणजे बऱ्याच बहिणींना आता जानेवारीचा हप्ता यायला चोवीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे. फक्त तुम्ही कोण कोण बाकी आहे यायचं तेवढे तुम्ही कमेंट करा, म्हणजे समजेल की कोणाला आले आहे.